आता इथून मात्र 10-10 दिवसाच्या अंतराने फवारणी घ्यायची आहे.
हा, आता हा हा आता खरं लक्ष या तुरीवर जे पाहिजे, आतापर्यंत नाही दिलं चाललं, पण आता लेबर नाही बा, हे नाही बा असं समजून चालणार नाही.
4 फवारणी 10-10 आता द्यायचं आहे. हो, हा, नाही, दिवसावर फवारणी
आता याच्या पुढे चालणार नाही. तुम्हाला जर उत्पादन घ्यायचं असेल
तर बिलकुल
आणि तुम्हाला मग उत्पादन घ्यायचं नसेल तर मग दुर्लक्षित करा.
<laughs> दूर
आतापर्यंत झालं हे गेलं, पण आता याच्या पुढं मात्र मी बिलकुलच दुर्लक्ष करणार नाही.
गेला.
50च्या ठिकाणी 75 लागले तरी चालेल, पण याच्यावरती मी दुर्लक्ष आता करणार नाही.
बरोबर बरोबर, बिलकुल बरोबर,
एक फवारा जास्तचा मारायला लागला तरी चालेल, कारण आपलं खर्चाचं हे निघते ना, मग काही विषय नाही ना आपल्या शेतकऱ्याला.
चालते, बरोबर बरोबर. हो, तुम्ही असे आहे
खर्च आणि हे ताळमेळ बसते ना, मग मारायला काय हरकत आहे आपण.
बिलकुल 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 बिलकुल.
म्हणजे आता हे काही नाही करायचं,
नाही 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 नाही, चालू आहे ना.
आता हे काही नाही करायचं.
मंडळी नमस्कार, मामा नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे.
नमस्कार नमस्कार.
मंडळी, आता मी जे या शेतामध्ये उभा आहे हे आहेत बरडे मामा यांचं शेत. आणि हे जे आता तूर आपण पूर्ण पाहतात, हे जसे इकडे दिसत आहे तूर दिसत आहे, हे संपूर्ण जे हे शेत आहे जवळजवळ 10 एकर त्यांची ही तूर आहे. आपण जाणून घेऊ मामाकडून या तुरीचं नियोजन त्यांनी कसं केलं. तर सर्वप्रथम मामा तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही या इतक्या कठीण परिस्थितीमध्ये, म्हणजे यावर्षी जो पाऊस झाला भरपूर, या भरपूर पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या बेड असूनही तुरी जळल्या, पण अशाही परिस्थितीमध्ये तुमची तूर आज व्यवस्थित शाबूत ठेवली आणि अतिशय सुंदर अशी तूर तुमची आलेली आहे. सरंग सुद्धा खूप चांगला आता शेवऱ्यावर तूर सुरू झालेली आहे आणि याच्यात आता अजूनही हा पुढं वाढणार आहे एवढा. सर्वप्रथम तुमचा परिचय द्या शेतकरी बांधवांना.
मी अशोक मोरेश्वर बरडे, राहणार कळंब, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ.
आणि ही कोणती व्हेरायटी आपण लावलेली आहे?
ही सावी 111.
बरं, ही व्हेरायटी आपण कधी कुठे अगोदर बघितली होती का?
हो, मी तुमच्या शेतामध्ये मागल्या वर्षी बघितली होती, हिवरा धरणेला मागच्या वर्षी मी बघितली होती.
हा, हिवरा धरणेला
तर तेव्हा एकदम मला इतर वाणाच्या तुलनेमध्ये हे तूर म्हणजे याला निसर्गाला साथ देणारी होती.
कशी वाटली होती ते इतर वाहनाच्या तुलनेत? हा हा,
बाकी तुरीवर जो अटॅक किंवा थोडं वाळण्याचं याचं त्याचं असं प्रमाण वाटलं, हे या तुरीच्या तासावर बिलकुलच नव्हतं.
हो, म्हणजे धुयेरीचा बारीच्यावर तेव्हा दिसला नव्हता.
भुयारीचा सुद्धा याच्यावर असरही नाही दिसला.
हो, आणि ज्या माझ्याकडे दुसऱ्या तुरी होत्या, हा,
आणि ज्या काय तुरी होत्या त्याच्यामध्ये कुठे कुठे झाडं हे तरी झाले होते, वाळले होते,
वाढले होते, म्हणजे 25-30% पर्यंत तुरी वाढल्या होत्या त्या.
वाळल्या होत्या त्या.
हो हो हो
आणि यातलं एकही झाड असं म्हणजे हे नव्हतं, निकोप होती बिलकुल त्याच्या.
हो
आणि 5-6 दाणे होते, 5 ते 6 दाणे होते.
हो, 5 ते 6 हजार. हो हो,
मग त्याच्यामुळं मी म्हटलं बाबा हे निसर्गाशी लढणारी तूर आहे आणि निसर्गच आपल्याला साथ देणार आहे, निसर्गच आपल्याला साथ देणार आहे.
यस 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 yes यस, हो हो,
मग निसर्गाच्या विरुद्ध जाऊन नाही जमत आपल्याला शेती करायची.
नाही, हो,
म्हटलं निसर्गाचा हे समतोल राखूनच आपल्याला करावं लागेल.
बरोबर,
म्हणून मग मी आधी महत्त्व निसर्गाच्या वेळेस वाढणारी तूर आहे बा हे, म्हणून मी मग दिला म्हणजे चाळीस दिलं.
वाढणारी तूर आहे. Yes yes yes,
आणि पूर्णच्या पूर्णच मी याच वर्षी पूर्ण निर्णय घेतला पाहून की बा हेच तूर लावायचे.
अच्छा, हा हा.
आता बर्डे साहेबांना आम्ही सगळेजण लाडाने मामा म्हणतो.
हो.
तर मामा, मला एक सांगा की एकाएकी 10 एकर क्षेत्रावर लावताना तुम्हाला असं मोठी रिस्क नाही वाटली का याच्यात?
हा. नाही, मला त्याच्यामध्ये काहीच रिस्क नाही वाटली, कारण मी बघितलं होतं प्लॉट प्रत्यक्ष पाहिल्यामुळं माझी हिंमत तेवढी हे झाली.
अच्छा, म्हणजे प्रत्यक्ष पाहिल्यामुळं. अच्छा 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 अच्छा.
आपण आता जनरली तुरी लावतोच बा, आणि कोणती तरी लावली असती,
हो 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 हो
मग त्याच्यापेक्षा हे प्रत्यक्ष आपण पाहिली आणि हे निसर्गाला साथ देणारी आहे.
हो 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 भरपूर.
कारण धुयार झाली होती आपल्या भागातील भरपूर, तर ते धुयारीमध्ये हिचं काहीच नाही झालं, तिच्यावर थोडाही असर नाही झाला किंवा इथं एक झाडही वाढलं नाही.
हो हो. नाही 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 नाही.
बाकी इतर व्हेरायटीचे झाडं वाढले, इतराच्याही शेतात बघितलं, इतराच्याही शेतात बघितलं तर त्याच्यामध्ये काहीच झालं नाही, म्हणजे या तुरीला.
हो, असे हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
म्हणून मी हा निर्णय घेतला का ही सावी 111 लावायची.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर.
हा हा.
अच्छा, बरं, आता एक सांगा, इथं अंतर किती घेतलाय तुम्ही?
इथं मी पहिले म्हणजे 4 बाय 8चं, म्हणजे 2 तासात 4 फुटावर आहे आणि मधलं बेड सोडून दिलं, 4-4 फुटाचे बेड पाडले, एक बेड सोडून दिलं मी आणि 2 बेड 4 फुटाचे लावले आणि एक बेड मधलं सोडून दिलं, म्हणजे 8 बाय 4.
म्हणजे 4. हा. हो हो हो. अच्छा अच्छा, म्हणजे जोडवळ पद्धत आहे.
जोडवळ पद्धत आहे, जोडवळ.
4 फुटामध्ये 2 तास आणि त्याच्यानंतर 8 फुटाचा गॅप आहे.
हा गॅप आहे. हो, तर गॅपमध्ये मी काहीच टाकलं नाही.
बरोबर बरोबर. आता याच्यामध्ये तुम्ही बियाणं टोकन कशी किती केली एका?
हा, मी बायाच्या हिशोबाने केली.
तर अंदाजे 2-3 2-3 बिया आणि 1-1.5 एक.
हा, 3 बिया टाकल्या मी, 2-3 2-3 बिया टाकायला लावल्या.
हो हो
आता काही बाया मजूर आहे, ते 4ही टाकते, कुठं 2ही टाकते.
हो हो.
आलं.
आणि मंडळी आपण बघू शकता, आता हे झाड आहे, त्या झाडाच्या ह्या फांद्या बघा, 1 2, हे तिसरी, हे चौथी आणि हे पाचवी, 5-5 6-6 वाढफांद्या येणं तूर कापल्यानंतर येणं घेतलेले आहे.
हा हा
जसं आता हे झाड पाहू शकतो, आता इथे आहे 2-3 झाडं, त्याच्यानंतर 4 झाडं, त्याच्यानंतर इथे पाहू शकता आपण, हे दाखवा.
हो, छाटणी इथे.
आणि आता बूड बघा किती ठोकळ बनलेलं आहे ह्या जातीचं. हे इथे 3 झाडं आहे तरी पण याला हे बघा आता फुटवा, हे दुसरा फुटवा, हा तिसरा फुटवा, हे चौथा, पाचवा आणि हे मेन.
हा
तर भरपूर बुडापासून फुटवे करणारी मंडळी ही जात आहे. त्याच्यानंतर आपण आता एक झाड बघू शकतो, हे एकच झाड आहे आणि ह्या एका झाडाला इथं हे मजबूत अशी एक फांदी आलेली आहे, ही दुसरी फांदी, ही तिसरी फांदी, हे चौथी, इकडून पाचवी, सहावी आणि एकंदरीत आता घेर आता बघू शकता, हे जे झाडाला फुटवा आलेला आहे ह्या फुटव्याला 1 2 3 4 5 6 हे 7 हे 8 9 10 11 12 13 14 14 14 फांद्या आणि त्याला पुन्हा ह्या उपफांद्या. तर अशी पुढे या मग. तर एकंदरीत जर पाहतो म्हटलं मंडळी, एक झाड जर आलं तर एक झाड चांगलं बनू शकते.
हो, खताचा मी पहिला एकच डोस दिला जो तुम्ही सांगितला होता तो ग्रॅन्युअल ते हे आणि DAP
खताचे डोस किती झाले? हो हो, हा, त्याला व्हील ब्रँड नावाचं ग्रॅन्युअल दिलं आणि सोबत DAP.
ग्रॅन्युअल आणि सोबत DAP.
DAP बरोबर. दुसरा डोस
मग दुसरा डोस काही माझ्या देण्यात नाही आला, तर दुसरा डोस मी आत्ता देऊन राहिलो, आता देऊन राहिलो.
बरं. अच्छा अच्छा, आता देऊन राहिले. ओके ओके, म्हणजे पाऊसच खूप झाला आणि अच्छा
म्हणजे पाऊस खूप झाला, मग दुसरा डोस काही मी देऊ शकलो नाही. तर आता माझ्याकडे खात आहे, ते आत्ता देऊन राहिलो मी.
अच्छा, बरं बरं. तर मंडळी कसं आहे, नियोजन करताना आणि निसर्गामध्ये जे काही पाऊस पाणी ह्याच्या गोष्टी राहते आणि कधी मजुरी अभावी कधी दुसरा डोस त्यांचा द्यायचा राहून गेला. आता तूर शौर्यावर सुचलेली आहे ना, आता ते तुरीला दुसरा डोस देत आहे. एका डोसवर हे सध्याच्या कंडिशनमध्ये हे तूर आलेली आहे. भरपूर असे फुटवे आलेले आहे, एकट दुकट फुल पण आता याला सुटून राहिलेलं आहे. आणि आता बघू शकता आपण ह्या फुल टवक असं तेजदार फुल आहे. तर हे जे फुल आहे हे बघा, हे किती मोठं आणि पिवळं जर्द आणि निरोगी तंदुरुस्त असं फुल आहे. तसं इथे पण आता हे बघू शकता, इथे हे बघा फुलावर सुटलेली आहे तूर एकट डोकट. तर याचं फुल बघा. म्हणजे एकंदरीत मामा जे तुम्ही मगाशी उल्लेख केला की निसर्गाशी लढणारी हे व्हेरायटी आहे, खरोखर आहे.
हो, व्हेरायटी
म्हणजे याही वर्षी आपल्या भागात धुयारी हे ते पडल्या पण तेवढं काही नुकसान झालं नाही.
पडला. हो हो, नुकसान झालेलं नाही.
बरं, त्याच्यानंतर आता फवारणी किती झाल्या?
फक्त एकच फवारणी झाली.
एक झाली
हा, जे पाणी गुंडाळणारी अळी होती त्याच्यासाठी आता दुसरी जेव्हा हे होईल तेव्हा मारेल, पण सध्या एकच आहे नाही, आता खतम झाली.
त्याच्यासाठी. बरोबर. आता पानं गुंडाळणारी अळी वगैरे आहेच नाही, आता खतम झाली. त्याच्यानंतर फवारणी एक झालेली आहे, खताचा डोस एक झालेला आहे.
हो हो, कापणी एकच वेळ झाली.
कापणी किती वेळा केली? असे आहे.
दुसऱ्यांदा मग दिवस जास्त लांबले, त्याच्यामुळे मग कापणी नाही.
हा, पुन्हा दुसरी कापणी झाली नाही.
तुम्हीच सांगितलं मग आता कापू नका म्हणे, दिवस जास्त लांबले होते, पुढे दिवस गेलेले होते, त्याच्यामुळे मग मी दुसरी कापणी राहू दिली.
हो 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 हो, दिवस लांब, 90 दिवसाच्या पुढे दिवस गेलेले होते.
मग ही एकाच कापणीवर आहे.
बरोबर बरोबर. एकंदरीत मामा तुम्ही जो 10 एकर तूर लागवड करण्याचा निर्णय घेतला आणि बाकी पिकं सोडून तुम्ही ह्या तुरीचीच निवड कशी काय केली?
हो हो, ती कपाशी लावत होतो, त्याच्यामध्ये जे खर्च जाण्या येण्या याचा खर्च हे ते तो काही निघत नव्हता,
हा. अच्छा.
खर्च जास्त होऊ लागत होता आणि आपल्याला काही राहत नव्हतं.
हो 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 हो.
त्याच्यामुळं मग मी तुरीच्या लागवड पसंत केली की म्हटलं बा याच्यामध्येच आपल्याला काही दोन पैसे, म्हणजे कापूस होत होता, मला होत नव्हता असं नाही आहे, पण खर्च खूप होत होता.
अच्छा. हो, खर्च खूप होत होते. बरोबर.
म्हणजे 10 एकरामध्ये 70-75 क्विंटल कापूस, 80 क्विंटलपर्यंत 100ही झाला, पण त्याच्यामध्ये मला असं प्रॉफिट नाही वाटलं, उरलं नाही, उरलं नाही.
अच्छा, उरले नाही. इकडे सर. हा हो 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 हो
म्हणजे कापूस नव्हता होत असं नव्हतं, पण त्याच्यात उरलं नाही काही, म्हणजे खर्च आणि याचा ताळमेळ बसला नाही.
हो हो हो, बिलकुल. हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळं मग मी तूर हे आणि आपलं कमी त्रासाचं आहे, लेबर जे आहे आज लेबर मिळत नाही सगळ्यात मोठं.
कमी तर यस. हा. हम्म.
आता पहा ना, दुसरी छाटणी मला करता नाही आली, दुसऱ्या खताचा डोस देता आला नाही.
करता आली नाही. हो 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 हो
म्हणजे हे कशामुळं, मग जो आहे ना खात बघितलं ना तुम्ही, खात पडून आहे माझ्याशी जवळ आणून तयार आहे, पण मी देऊ शकलो नाही मजुरा अभावी.
हो हो हो, बरोबर आहे. मजुराअभावी. म्हणूनच मंडळी अतिशय चांगली माहिती मामाकडून मिळाली.
आणि मग
निश्चितच या सगळ्या माहितीचा आपल्या सगळ्यांना फायदा होतील. इथेच थांबतो, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.